एक रुपयामध्ये पीक योजनेमध्ये घोटाळा झाला असून हा घोटाळा तब्बल पाच हजार कोटींचा असल्याचा दावा सुरेश धस यांनी केला. बोगस अर्ज दाखल करून पीक विम्याचे पैसे घेण्यात आले. दोन हजार चोवीस मधला हा घोटाळा असून तेव्हा कृषी मंत्री Dhananjay Munde होते, तर कंपन्या शेतकऱ्यांना अडचणीत आणत असल्याचं धनंजय मुंडेंनी म्हटलंय. पाहूयात.
परंतु ह्या पीक विमा योजनेमध्ये काही प्रकारे गैरप्रकार झालेला निदर्शनास आलेला आहे.
कृषी मंत्री महोदय, तुम्ही आता चार्ज घेतलेला आहे. टोटल डॉक्युमेंट्स पाहिजे असतील तर आम्ही डॉक्युमेंट तुम्हाला प्रोव्हाइड करतो. पाच हजार कोटीच्या वरती हा घोटाळा गेलेला आहे.
एक रुपयात पीक विमा योजनेत बोगस अर्जाद्वारे साडेतीनशे कोटी नाही तर पाच हजार कोटींचा घोटाळा झाल्याचा दावा करून भाजपचे आमदार सुरेश धस यांनी खळबळ उडवली.
ढोल बजाव ढोल, एक रुपयात पीक विमा.
हा घोटाळा गेल्या वर्षी म्हणजे Dhananjay Munde कृषी मंत्री असतानाच्या काळातला आहे आणि आताचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनीही काही प्रमाणात गैरप्रकार झाल्याचं मान्य केलंय.
परंतु ह्या पीक विमा योजनेमध्ये काही प्रकारे गैरप्रकार झालेला निदर्शनास आलेला आहे. हे बघा, कुठल्याही योजनेमध्ये दोन पाच टक्के गैरप्रकार तर होतच असतात. आणि दुसरी गोष्ट, योजनेमध्ये गैरप्रकार होतो म्हणजे योजना बंद केली पाहिजे किंवा योजना बंद करावी या विचाराचा मी नाही आहे. योजनेमध्ये आणखी पारदर्शकपणा अपडेट कसं करता येईल तो या ठिकाणी सरकारचा प्रयत्न राहणार आहे.
शासनाने साडेतीनशे कोटी दाखवलं. माझं स्पष्ट मत आहे की हा भ्रष्टाचार पाच हजार कोटीच्या वरती जाणार आहे आणि त्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय हे परदेश दौऱ्यावरून आल्याच्या नंतर मी लेखी पत्र तयार करून ठेवलेलं आहे, पण तो अधिकार त्यांचा आहे. मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये जाहीर केलेलं आहे बरं का की आम्ही याच्यावरती सखोल चौकशी नेमू, तर सखोल चौकशी नेमावी.
एक रुपयात पीक विमा घोटाळा नेमका काय आहे ते आधी समजून घ्या. महाराष्ट्र कृषी विभागानं पंतप्रधान फसल बीमा योजनेद्वारे दोन हजार चोवीस मध्ये चार लाख चौदा हजार बोगस अर्ज करून भरपाईचे पैसे घेण्यात आले. अस्तित्वात नसलेल्या पिकांसाठी, स्वतःच्या मालकीच्या नसलेल्या जमिनींसाठी, तसंच मंदिरं, मशीद आणि सरकारी जमिनीही दाखवून अर्जाद्वारे भरपाईचे दावे करण्यात आले. हा पीक विमा घोटाळा तब्बल पाच हजार कोटींचा असल्याचा दावा भाजपचे आमदार सुरेश धस यांनी केलाय. तर तत्कालीन कृषीमंत्री धनंजय मुंडेंनी पीक विमा कंपन्यांकडे बोट ठेवलंय. काही कंपन्याच शेतकऱ्यांना अडचणीत आणत आहेत, त्यासाठीच आपण विम्याऐवजी वेगळा पर्याय देता येऊ शकतो का, यासाठी कृषी आयुक्तांना पत्र लिहिल्याचं मुंडेंनी म्हटलंय.
ह्या कंपन्या काही शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न करत असताना मीच माननीय आयुक्तांना एक पत्र दिलं होतं की जर अशा पद्धतीच्या पीक विमा कंपन्या अडचणीत आणत असतील तर जसं काही राज्य पीक विमा कंपनीच्या या योजनेच्या बाहेर गेलेत, मग गुजरात असेल, अनेक असतील, तसं वेगळा पर्याय शेतकऱ्यांना विम्याऐवजी वेगळा पर्याय देता येऊ शकतो का? तर आयुक्तांच्या त्यावेळेसच्या कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक वेगळ्या पर्यायाचा विचार होऊ शकतो का, यावर अभ्यास करून त्यांनी अहवाल द्यावा, एवढं मला माहिती आहे, याच्यापुढे मला माहिती नाही आहे.
सर्वाधिक बोगस अर्ज हे तत्कालीन कृषी मंत्री राहिलेल्या धनंजय मुंडेंच्या बीड जिल्ह्यातले आहेत. बीड जिल्ह्यात तब्बल एक लाख नऊ हजार दोनशे चौसष्ट बोगस अर्ज भरून पैसे घेतले. नाशिक जिल्ह्यात पाच हजार एकशे बहात्तर शेतकऱ्यांनी बोगस पीक विम्याचे अर्ज भरले. जालना जिल्हा अकरा हजार दोनशे एकोणचाळीस, सातारा जिल्हा त्रेपन्न हजार एकशे सदतीस, जळगाव जिल्हा तेहतीस हजार सातशे शहाऐंशी, परभणी जिल्हा एकवीस हजार तीनशे पंधरा, सांगली जिल्हा सतरा हजार दोनशे सतरा, अहिल्यानगर जिल्हा सोळा हजार आठशे चौसष्ट, चंद्रपूर जिल्हा पंधरा हजार पंचावन्न, पुणे जिल्हा तेरा हजार सातशे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात तेरा हजार पाचशे चोवीस शेतकऱ्यांनी बोगस अर्ज केले. महाराष्ट्रातील शहाण्णव महा ई सेवा केंद्रांवरून बोगस सातबारा उतारे काढून अर्ज करण्यात आल्याचं कृषी मंत्री कोकाटेंचं म्हणणं आहे. मात्र आकडा प्रचंड मोठा असून चर्चेचं आव्हानच सुरेश धस यांनी दिलंय.
एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद करावी असा कुठलाही शासनाचा निर्णय अद्याप झालेला नाही. परंतु ह्या पीक विमा योजनेमध्ये काही प्रकारे गैरप्रकार झालेला निदर्शनास आलेला आहे. जवळपास शहाण्णव सी एस सी केंद्रावरती कारवाई करण्यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना कळवलेलं आहे. त्यांनी बोगस काही सातबारा उतारे काही लोकांचे बाहेरच्या सी एस सी केंद्राने ऑनलाईन असल्यामुळे राज्याबाहेरच्या लोकांनी सुद्धा त्या ठिकाणी अर्ज दाखल केले आहेत शेतकऱ्यांनी. आणि आपल्याला या योजनेत काही आमूलाग्र बदल करायचे असतील तर ते बदलसुद्धा करण्याचा निर्णय या ठिकाणी कृषी विभागाने घेतलेला आहे.
सी एस सी सेंटर मग एकाच तालुक्यातले सी एस सी सेंटर सगळीकडे कसे जातात? अहो, एक शेतकरी आठ जिल्ह्यात विमा भरतो म्हणजे म्हणजे शेतकरी डॉस न दोषी मी म्हणत नाही, परंतु हे ठराविक शेतकरी आहेत. आठ जिल्ह्यात पीक विमा भरणारा शेतकरी एक शेतकरी असू शकतो का? आणि राजकीय वगैरे आरोपी नाही. माझं चॅलेंज आहे कृषी मंत्र्यांना, तुम्ही माझ्यासमोर चर्चेला या, एखाद्या टी व्हीवरती या, नाही तर कुठेही या, माझी तयारी. कृषी मंत्री महोदय, तुम्ही आत्ता चार्ज घेतलेला आहे, टोटल डॉक्युमेंट्स पाहिजे असतील तर आम्ही डॉक्युमेंट तुम्हाला प्रोव्हाइड करतो. पाच हजार कोटीच्या वरती हा घोटाळा गेलेला आहे.
पीक विमा घोटाळा सुरेश धस यांनीच उघडकीस आणला. नागपूरच्या अधिवेशनात कागदपत्र दाखवून विधानसभेत मुद्दा मांडला होता. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनीही चौकशीचे आदेश दिलेत. पण या घोटाळ्याची व्याप्ती पाच हजार कोटींपर्यंत असल्याचा दावा धस यांचा आहे.
गरीब शेतकरी पैसा भरतो आणि आम्हीच घोषणा केली, एक रुपयात पीक विमा. ढोल बजाओ ढोल, ढोली मारो बजाओ ढोल, एक रुपयात विमा घ्या ढोल, एक रुपयात विमा. परळी पॅटर्न. आणि त्या राज्याचे कृषी मंत्री कोण? मला त्यांचं नाव माहित नाही अध्यक्ष.
Bureau report, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.